ज्या पवारांना आघाडीत घेऊन बसला आहात त्यांनीच महाराष्ट्रात फोडाफोडीचं राजकारण सुरू केलं. सर्वात आधी त्यांनी काँग्रेस 1978ला फोडला, पुढे 1991ला छगन भुजबळांना शिवसेनेतून फोडलं आणि 2004ला नारायण राणेंना काँग्रेसनं फोडलं. तेव्हा हे आत्ता रडणारे कुठे होते, असा खडा सवाल राज ठाकरे यांनी ठाण्यात केलाय.
फोडला, आमचा पक्ष फोडला. तुम्ही जे सगळे एकत्र जे बसलेला आहात ना एका कच्च्या तरी आघाडीत, जरा एकमेकांकडे एकदा बघा, आपण काय उद्योग केलेत ते. याच उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे 7पैकी 6 नगरसेवक खोके खोके देऊन तुम्ही तोडले होतेत ना, तेव्हा काही नाही वाटलं? अहो मागितले असते तर दिले असते, पण काय त्याला म्हणतात ना, ढेकणा संगे हिराही भंगला. बरोबर शरद पवार बसलेत. या फोडाफोडीच्या राजकारणाची या महाराष्ट्रामध्ये जर कोणी सुरुवात केली असेल तर ती शरद पवारांनी सुरुवात केली. पहिल्यांदा काँग्रेस फोडली त्यांनी आणि मग पुलोद म्हणून स्थापन केलं. साधारणपणे 77 78 सालची, 78 वगैरे सालची गोष्ट असली, पुलोद म्हणून स्थापन केलं. पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचं फोडाफोडीचं राजकारण पहिलं जे सुरू झालं हे शरद पवार साहेबांनी सुरुवात केली या गोष्टींची.
बाळासाहेबांचा उल्लेख म्हातारा करणाऱ्या आणि त्यांचे हात लटपटत आहेत असं म्हणणाऱ्या बाईला तुम्ही पक्षात घेता तेव्हा लाज वाटली नाही. ज्या भुजबळांनी बाळासाहेबांना अटक केली त्या छगन भुजबळांच्या सोबत मंत्रिमंडळात बसताना लाज नाही वाटली, अशा फैरी आज राज यांनी झाडल्या. 2019ला उद्धव ठाकरेंनी भाजपसोबत विधानसभेची निवडणूक लढवली, पण निकालानंतर जेव्हा उद्धव ठाकरेंच्या लक्षात आलं की आपल्याशिवाय भाजपचं सरकार बसणार नाही, तेव्हा त्यांनी पिल्लू सोडलं की अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपदाचं ठरलं होतं आणि काय तर म्हणे बंद खोलीत ठरलं होतं, मग ते आधीच का नाही सांगितलं, असा सवाल त्यांनी केला. देशाची अंतर्गत सुरक्षा धोक्यात आणणाऱ्यांना वेळीच ठेचलं पाहिजे आणि ते काम नरेंद्र मोदींनी केलं, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. आणि म्हणूनच यावेळेस कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघातून श्रीकांत शिंदे आणि ठाणे लोकसभा मतदारसंघातून नरेश म्हस्के यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन त्यांनी केलं.